आणि आज तुमच्यासाठी आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या प्रशिक्षणासंदर्भात मार्गदर्शक सूचना सांगणार आहे तुम्हाला. तर प्रशिक्षणाचे नियोजन आणि मार्गदर्शक सूचना, वेळ व उपस्थिती, त्याच्यामध्ये तीन पॉईंट असे आहे. प्रशिक्षण कालावधी सकाळी दहा ते पाच असून सदर कालावधीनंतर प्रशिक्षणाचे नियोजन करू नये. म्हणजे पाचच्या नंतर आपण प्रशिक्षणाची कुठलीही सोय करू शकत नाही. नंतर प्रशिक्षण हे निवासी असावे. निवासी म्हणजेच की तुम्ही जर समजा प्रशिक्षणाला गेले तर सर्व साहित्य साहित्य म्हणजेच कपडे वगैरे तुमचे तुम्हाला तिथे घेऊन जावे लागणार आहे. नंतर आहे त्रिस तिसरं, प्रशिक्षणाला सर्व दिवशी उपस्थित राहणे बंधनकारक आहे. नाही तर मग एक दिवस जातो आपण आणि दुसऱ्या दिवशी मला लग्नच आहे किंवा दुसऱ्या दिवशी आणखी कुठलं काम आहे, असं तिथं होऊ शकत नाही. इंडक्शन मॉड्यूलच्या प्रशिक्षणासाठी आठही दिवस तिथं उपस्थित असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे प्रशिक्षण आहे चांगल्या पद्धतीने समजलं पाहिजे. दुसरं आहे प्रशिक्षणाची गुणवत्ता व सामाजिक सुरक्षितता. प्रशिक्षण घेताना आशांचा सहभाग घेऊन त्यांना समजेल अशा सोप्या भाषेत व खेळीमेळीच्या वातावरणात आयोजित होणे आवश्यक आहे. नाही तर मग मी प्रशिक्षक आहे आणि मी मी म्हणेन तेच सही असं असं वगैरे काही त्याच्यामध्ये होत नाही. तर त्या आशांना समजेल अशी भाषा त्यामध्ये वापरायची आहे आणि आपले प्रशिक्षक एवढे चांगले आहे की ते सर्व ही म्हणजे व्यवस्थित समजून सांगतात, जेणेकरून तुम्हाला ज्या गावखेड्यावरच्या आशा आहेत त्यांना समजलं पाहिजे. दुसरं आहे प्रशिक्षणस्थळी प्रशिक्षणाची संबंधित सर्व साहित्य उपलब्ध करून घ्यावे, जसं की पेन, वही, जे बुकलेट भेटते ते आणि पुस्तक आणि ते बावल्या वगैरे असते, वेट मशीन असते, तापमापी असते आणि ज्याही प्रकारचं प्रशिक्षण असते मॉड्यूलमध्ये जे आठ दिवसाचं आहे त्याच्यामध्ये तिथे सर्व साहित्य तिथं उपस्थित असायला पाहिजे, बी एस वगैरे घेण्यापासून सर्व. नंतर आहे प्रशिक्षण दरम्यान आशा स्वयंसेविकाला चांगल्या प्रतीचे जेवण देण्याबाबत विशेष माहिती. आशा स्वयंसेविकांना तिथं जेवणाची सोय उत्तम प्रकारे करून घेतलं जाते. ज्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं प्रशिक्षण होते अशा ठिकाणी आशांचं पण प्रशिक्षण होते आणि तिथं त्यांची जेवणाची व्यवस्थित सोय असते. नंतर आहे आशा स्वयंसेविकाचे निवासी प्रशिक्षण असल्यामुळे सामाजिक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सोयी उपलब्ध करून द्याव्या. जसं की तिथं आठ किंवा दहा नंतर बाहेर न जाणे अशा सर्व त्याच्यामध्ये गोष्टी मोडतात. नंतर आहे तिसरं, प्रशिक्षण पूर्ण करण्याचा कालावधी. तर induction module H B N C भाग एक ते चार, H B Y C C, N C D, H W C, refresh training व इतर सर्व प्रकारचे प्रशिक्षण माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आशा स्वयंसेविका प्रशिक्षित होतील याची दक्षता घेण्यात यावी. हे काय कशासाठी म्हणत आहे की त्यांचा हे होता म्हणजे एम एम म्हणजे मराठीत काय म्हणते लक्ष, तर त्यांचं लक्ष होतं की दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण आशा प्रशिक्षित व्हायला पाहिजे, जेणेकरून ते आठ दिवसाचं जे दुसरं प्रशिक्षण असते एन आय ओ एचचं, तर ती परीक्षा पास झाल्यावर पूर्ण जे आशा स्वयंसेविका आहे तर तिला एकूण तीन परीक्षा असते एन आय ओ एचच्या. तर पहिली परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये जर फेल झालं तर दुसरी परीक्षा देता येते, पण जर दोन तीनही परीक्षेत जर समजा फेल झालं तसं तर होतच नाही म्हणा, साधंच राहते सोपं आपल्या भाषेत जे आपण काम करतो तेच भाषा तिथं वापरली असते आणि त्याच प्रकारचे ते प्रशिक्षण असते. आणि तुम्हाला मागच्या याच्यामध्ये प्रशिक्षण किती प्रकारचे आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर एकदा मी आणखी तुम्हाला सांगते की कोणते कोणते प्रशिक्षण आहे. R M N C H plus A कार्यक्रमाअंतर्गत आशाचे प्रशिक्षण, पहिलं आहे इंडक्शन म्हणजे आठ दिवसाचं, दुसरं आहे एच बी एन सी त्याचे सहा मॉड्यूल आहेत तर पाच दिवसाचं, सहावं जे आहे मॉड्यूल प्रशिक्षण पाच दिवसाचं, एच बी एन सी सात मॉड्यूल प्रशिक्षण पाच दिवसाचं, नंतर एच बी एन सी चार मॉड्यूल प्रशिक्षण ते पण पाच दिवसाचं आहे, नंतर आहे एन सी डी प्रशिक्षण ते पण पाच दिवसाचं, एच बी वाय सी प्रशिक्षण पाच दिवसाचं. आणि नंतर आहे एक्सपॅन्ड एक्सपॅन्डेड पॅकेजेस म्हणजे कार्यक्रमाअंतर्गत आशाचे प्रशिक्षण, मानसिक आरोग्य प्रशिक्षण तीन दिवसाचं असते, त्याच्यामध्ये सर्व काही शिकवले जाते. आणि नंतर आहे पॅलेटिव्ह एल एल्डरली केअर, तर हे सर्वांचं व्हायचं आहे मला वाटतं, पॅलेटिव्ह एल्डरली केअर आमचं नाही झालं अजून, तर हे पाच दिवसाचं असते. ओई प्रशिक्षण पाच दिवसाचं असतं, तर हे पण नाही आमचं पण नाही झालेलं आहे. नंतर आहे ईट राईट प्रशिक्षण एक दिवसाचं, तर हे प्रशिक्षण जे एक्सपेंडेड पॅकेज आहे तर हे सर्वांचेच होणार बहुतेक, कारण की हे जे आहे H B Y C, H B N C आणि जे आठ मॉड्यूल आहे आपले, आठ दिवसाचं जे मॉड्यूल आहे पहिलं, जेव्हा नवनियुक्त आशा निवडून म्हणजे कामावर जाते त्यावेळेचं जे प्रशिक्षण आहे तर ते आठ दिवसाचं आहे. तर तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि एक महत्त्वाचा विषय मला असा घ्यायचा आहे ई सूचीबाबत, तर ई सूचीचं जे काम आहे ते हे केंद्र सरकारचं आहे आणि केंद्र सरकारला आशाकडून जे ई सूचीचं म्हणजेच कुटुंब सर्वेक्षण, तर ते कुटुंब सर्वेक्षण डायरेक्ट तुम्ही गाव लेवलवर केलं की डायरेक्ट ते केंद्रामध्ये दिसतात, अशा प्रकारची योजना त्यांनी ते आखलेली आहे. तर त्याच्यामुळे ही केंद्राची योजना असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये सध्या तरी आपण काही करू शकत नाही युनियनच्या माध्यमातून सुद्धा, कारण युनियननं अजूनसुद्धा या यामध्ये हस्तक्षेप केला नाही आहे. आणि ई सूची अँप हे सर्वांना समजण्यायोग्य मराठीतच आहे, व्यवस्थित आहे, ते आपण करू शकतो. एवढंच आहे की जर आपल्याला मोबाईल दिले, काही लोकांची मागणी आहे की आपल्याला मोबाईल दिले, तर त्याची मागणी ग्राह्य आहे, आपण मोबाईलची मागणी करू शकतो. आणि त्याच्यामध्ये जो डाटा लागतो आपल्याला साडेतीनशे रुपये महिना किंवा चारशे रुपये महिना असा डाटा असतो, तर आपल्याला आशाला आणि गटप्रवर्तकाला शंभरच रुपये मिळते. तर त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रश्न युनियनच्या माध्यमातून मांडले पाहिजे. असं नाही की मला करायचंच नाही आहे, तर करत नाही म्हटलं तर कसं आहे, शासनाला जी चार श्रम कायदे आहेत, जे सर्व श्रम कामगार आहेत तर त्याबद्दलचे ते कायदे आहेत, तर ते बंद करण्यासाठी शासन उतावीळ आहे. तर त्यासाठीचे जे वीस तारखेला आंदोलन होणार आहे, तर त्या आंदोलनामध्ये सर्व आशांनी सहभागी व्हायचं आहे. त्या आंदोलनामध्ये आपले सुद्धा मुद्दे राहणार आहे. आणि जर काही काही रा जिल्ह्यामध्ये सर्व म्हणजे बेमुदत संप ठेवला आहे वीस तारखेपासून, जेणेकरून तुमचं जे पेमेंट आहे, मला वाटते तीन चार महिने झाले, चार महिन्यापासूनचं पेमेंट नाही आहे, तर चार महिन्यापासूनचं पेमेंट पेंडिंग आहे आणि ते एक एकलयबद्ध पद्धतीने ते तुम्हाला देणार आहे. म्हणजे पहिले जे एकलयबद्ध पद्धत होती त्या पद्धतीनेच ते पेमेंट तुमच्या खात्यात पडणार आहे, अशी माहिती युनियनच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. कारण माननीय आघोडे मॅडम आणि पाटील मॅडम या आठ दिवसापूर्वी मुंबईला गेल्या आणि त्यांनी हे सर्व माहिती गोळा करून आपल्याकडे मांडलेली होती. जर तुमच्या ग्रुपपर्यंत पोचली असेल तर त्या तुम्ही नक्की ते वाचा आणि ई सूचीचं काम चालू नसेल केलं तर करा. आणि जे मोबाईलची ग्राह्य मागणी आहे तर ते मोबाईल आपण घेऊया, म्हणजे मोबाईलची मागणी त्याच्यामध्ये टाकूया आणि जे रिचार्ज आहे रिचार्जची सुद्धा मागणी आपण करूया. तर एवढंच सांगायचं होतं आणि ज्यांना काही असं सुचवायचं असेल त्यांनी ते कमेंट करून नक्की सांगा.